नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवाडा सेवा सप्ताह 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत विविध समाजोपयोगी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. 17 सप्टेंबरला भव्य महाआरोग्य शिबिर पार पडले. या शिबिरात मोठ्या प्रमाणात रुग्णांची तपासणी करण्यात आली व मोफत ऑपरेशन करण्यात येणार आहे. तर याचाच एक भाग म्हणून 20 सप्टेंबरला जैताई मंदिर येथे भव्य नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात कस्तुरबा हॉस्पिटल सेवाग्राम येथील डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी केली. यामध्ये 300चे वर रुग्णांची तपासणी, 40 रुग्णांचे ऑपरेशन आणि बाकी रुग्णांना मोफत चष्मे वाटप करण्यात येणार आहे. या शिबिराचे आयोजन भाजपा जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट कुणाल चोरडिया यांच्या संकल्पनेतून करण्यात आले होते. यावेळी माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, भाजपाचे नेते विजय चोरडिया, कामगार नेते विजय पिदुरकर, दिनकरराव पावडे, सौ मंगला पावडे, माजी जिल्हा परिषद सदस्या पवन एकरे, जिल्हा उपाध्यक्ष संजय पिंपळशेंडे, भाजपा वणी शहर अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश चौधरी, जिल्हा सचिव संतोष डंबारे, प्राध्यापक महादेवराव खाडे यासह मान्यवर उपस्थित होते.
आता 17 सप्टेंबरला भव्य असं महाआरोग्य शिबिर बाजोरिया लाल येथे पार पडलं. आज त्याच्या दृष्टिकोनातून 20 सप्टेंबरला या ठिकाणी नमो नेत्र शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराच्या निमित्तानं या उद्घाटनीय सत्राला उपस्थित
नमस्कार. आज दिनांक 20 सप्टेंबर रोजी भारतीय जनता पार्टीद्वारा आयोजित सेवा पंधरवड्याअंतर्गत नमो नेत्र संजीवनी अभियानाअंतर्गत जे नेत्रचिकित्सा शिबिरचं आम्ही आयोजन केलं आणि त्या शिबिराला वणीकर जनतेनं एवढं चांगलं प्रतिसाद दिलं, त्याबद्दल समस्त वणीकर जनतेचा मी खूप खूप ऋणी आहे. या शिबिराकरिता आलेले जवळपास आता 325 रुग्णांची नोंदणी झालेली आहे व त्यापैकी जवळपास 135 रुग्णांना पुढील उपचाराकरिता व शस्त्रक्रियाकरिता सेवाग्राम हॉस्पिटल वर्धा इथे पाठवण्याची व्यवस्था आम्ही देखील केलेली आहे. मला आज खूप हर्ष होतो आहे की भारतीय जनता पार्टीद्वारा संपूर्ण महाराष्ट्रात हा नमो नेत्र संजीवनी अभियानाअंतर्गत हा आयोजित केलेला प्रथम शिबिर आम्ही इथं घेतलेला आहे आणि वणी मंडळ हा प्रथम मंडळ ठरलेला आहे ज्यांनी ह्या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तर आज आमच्या महाराष्ट्र प्रदेशचे जे अध्यक्ष आहे रवींद्रजी चव्हाण, त्यांचाही आज वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आज हा शिबिर इथं वणी इथं घेण्यात आला. त्याला एवढा चांगला प्रतिसाद भेटला, त्याबद्दल सर्वांचे सर्वांचे मनापूर्वक आभार व असाच प्रतिसाद पुढील कार्यक्रमाला तुमचा लाभेल अशी मी आशा व्यक्त करून तुम्हा समस्त वणीकर जनतेचा परत एकदा धन्यवाद.